येणारा हा मोठा मेळावा आपण केंद्र शासन पर्यंत महाराष्ट्र शासन पर्यंत पोहोचवणार आहे त्याचा आवाज सुद्धा तिथे उठला पाहिजे या दृष्टीनं हा मोठा आयोजित केलेला आहे मेळावा त्या मेळाव्यासाठी भारतातील असलेल्या सगळ्या ग्राहवाधवाने एकोणतीस आणि तीस तारखेला हजर राहायचा आहे त्याला कुठली संघटना वगैरे फक्त नॅशनल गोल्ड सिल्वर असोसिएशन यांच्या माध्यमातून हे मेळावा घेतलेला आहे त्याला भारतातल्या सगळ्या संघटना सांगली शहरामध्ये गुंतवणुकीचा विचार करताय कमर्शियल लोकेशन हवा आहे स्वतःलाच व्यवसाय करायचा आहे किंवा नामांकित ब्रँड साठी भाडे द्यायचं आहे मग डोळे झाकून एकच पर्याय श्री राजलक्ष्मी मॉ सांगली जिल्ह्यातील नामांकित अनुभवी व सुप्रसिद्ध श्री राजलक्ष्मी ग्रुप यांचे श्री राजलक्ष्मी मॉल एकाच छताखाली ब्रँडेड शोरूम रेस्टॉरंट जिम फूड कोर्ट मल्टीप्लेक्स थिएटर क्लब हाऊस गेम झोन नुसता मॉलच नाही तर लवकरच सांगली मधील मल्टी ब्रँडेड एंटरटेनमेंट सेंटर श्री राजलक्ष्मी मॉल मध्ये आपली गुंतवणूक करा आणि मिळवा प्रचंड परतावा आणि प्रचंड फायदा श्री राजलक्ष्मी ग्रुप आता पुण्यामध्ये देखील अनेक गुंतवणुकीचा पर्याय उपलब्ध तुम्हाला फॅशनच्या दुनियेत जगायचंय मग आहे ना आपलं डीपी भैयांचं डीफी परफेक्ट मेन्स नामांकित ब्रँडेड कंपन्यांचे शर्ट पॅन्ट जीन्स टी शर्ट यासह जेंट्स व लेडीज चप्पल आणि बूट हे सर्व योग्य दरात मिळण्याचं एकमेव ठिकाण हॅशटॅग डी फी परफेक्ट मेन्स वरसंद सर्वे सर्वा धनराज पवार नॅशनल असोसिएशनच्या वतीने भारतभर बार बांधव त्या संबंधित असणारे व्यापारी यांचा मोठा मेळावा मिटा या ठिकाणी असोसिएशन येणाऱ्या एकोणतीस तीस तारखेला मे एकोणतीस तीस तारखेला आयोजित केलेला आहे त्याचं कारण असं आहे की आज बांधव हा भारतभर विखुरला असला तर सुद्धा व्यवसाय कुठं करायचा राहिला नाही नवीन नवीन त्याच्यावरती आलेल्या आता अडचणी आणि शासकीय केंद्र शासनाचे असलेले नियम आणि त्यामुळं हा व्यवसाय पुढेच चाललेला आहे मग आता नॅशनल गोड सिल्वर ज्वेलर एक एकमेव संस्था अशी आहे की डोमेस्टिक काउन्सिलिंग बोर्डमध्ये आपले मेंबर में आहेत आणि एक हॉल मार्किंगचे सुद्धा आपले अध्यक्ष आहेत सती उदय शिंदे असतील सती शाबा असतील तर याने या संस्थेनं प्रयत्न करून की ह्या कडाईबा वाचला पाहिजे ह्यासाठी एक त्या असणाऱ्या डोमेस्टिक काउन्सिलिंग बोर्डमध्ये की आपल्यासाठी काहीतरी विचार झाला पाहिजे असा मुद्दा मानून आपण ते येणारी अडचण थांबवलेली आहे पण त्यांचा असा विषय झालेला आहे की आपण गराईबांधव आहात किती आपण त्यांना सांगितलेलं आहे सातार जिल्हा सांगली जिल्हा आणि सोलापूर जिल्हा यातले दुष्काळी तालुके शंभर वर्षाच्या आधीपासून हा व्यवसाय करतात आणि आज तुम्ही जर हे कॉर्पोरेटवाल्यांना दिलं तर हे जे असणारे आमचे दोन लाख अडीच लाख गरायबांधव आणि त्यांच्या माग असणारी कुटुंब ती संपतील हो तर त्यामुळं ह्याला तुम्ही तसं करता कामा नाही तर त्यांनी आपल्याला त्याचा विचार केला आणि सांगितलं बाबा तुमची गळाईबांधवायची संख्या तर किती आहे आपण एक त्यांना दर्जा मागितला की बाबा गळाई बांधवायला कुठला तर दर्जा असू दे आम्हाला काहीतरी एक लिमिटेड असू दे आम्हाला काहीतरी शासकीय लाभ मिळावा आणि आम्हाला लायसन मिळावं आम्हाला ह्या दृष्टीनं आमचा गराईबाधव टिकला पाहिजे अशा दृष्टीनं एक मोठा मेळावा आपण विटा दियाल हे ठिकाण ठेवलेला विट्या ठेवायचं कारण सुद्धा असं आहे विटा हे गलाय बांधवाचं हब आहे म्हणजे प्रमुख ठिकाण आहे भले इकडे सातारा जिल्ह्यातले काय तालुके असतील आणि काय सांगोले तालुक्यातले असतील तालुके असतील ता तसं ता विटा हे प्रमुख ठिकाण आहे आणि त्या ठिकाणी लोकांना येणं सोयीचं आहे आपण कुठेही बाहेर भेटला तर सामान्य गलाय बांधव तिथं पोचू शकणार नाही हा परिसर जवळपास असल्यामुळं त्यांची घरं राहिवाशी इथं असल्यामुळं गावी ते गावी येऊन ह्या मेळाव्याला उपस्थित राहतील आणि त्याचा फायदा त्यांना होईल आपलं जे मार्गदर्शन किंवा संबंधित लोक जी माहिती द्यायला येणार आहेत त्या लोकांच्याकडून आपणाला ह्या लोकांना माहिती चांगली मिळेल आणि आपण त्या दृष्टीनं हा मेळावा विटा या ठिकाणी ठेवण्याचं कारण तर अशा पद्धतीनं हा मोठ्या प्रमाणात मोठा मेळावा विट्यामध्ये घेऊन शासनाला गलाय बांधवांची संख्या किती आहे आपण किती जण ह्याच्यावर अवलंबून आहोत दाखवून देण्याची वेळ आता आलेली आहे आणि त्या माध्यमातून मत आपण हा मोठा मेळावा इथं घेऊन ह्या मेळाव्याला आपल्या भारतातील काश्मीरपासून कन्याकुमारी पर्यंत असणारा चांदी व्यवसाय करणारा गलाय बांधव एक्स्पेशली गलाय बांधव त्याची आज फार मोठी अडचण आहे ह्या लोकांना हो तिथं येणं शक्य आहे ये आणि ह्याना तिथं मार्गदर्शन करणं शक्य आहे आणि येणारा हा मोठा मेळावा आपण केंद्र शासन पर्यंत महाराष्ट्र शासन पोहोचवणार आहे याचा आवाज सुद्धा हो तिथे उठला पाहिजे या दृष्टीनं हा मोठा आयोजित केलेला मेळावा त्या मेळाव्यासाठी भारतातील सगळ्या गराव बांधव आहेत एकोणतीस आणि तीस तारखेला हजर राहायचा आहे त्याला कुठली संघटना वगैरे फक्त नॅशनल गोल्ड सिल्वर असोसिएशन यांच्या माध्यमातून हे मेळावा घेतलेला आहे त्याला भारतातल्या सगळ्या संघटना सगळे गराव या कार्यक्रमासाठी उपस्थित राहावेत अशी मी सर्वांना विनंती करतो आणि आपल्या सर्व पत्रकारांना सर्वांनी एक विनंती करतो की ह्या आपणाला माहिती आहे ह्या विट्यामुळं किंवा ह्या परिसरामुळं या दुष्काळी तालुक्यामुळं आपला भागाचा विकास कसा झाला हे आपल्याला सर्वांना माहीत आहे तर त्यासाठी आपण सुद्धा या लोकांपर्यंत पोचायचा यासाठी आपण सहकार्यावर पाहिजे एवढंच मी तुम्हाला सांगतो आणि सर्व ग्राहकांना आवाहन करतो की आपण ह्या कार्यक्रमाला उपस्थित राहावं धन्यवाद भारतभर असणाऱ्या गायबांचा मेळावा हा ठिकाणी घ्यायचं हे मागच्या दोन तीन स... दोन तीन महिन्यापासून असं नियोजन झाल्यानंतर एकोणतीस आणि मे कसं झालंय खूप दिवसापासून आम्ही आम्ही परंपरेनं एकशे पन्नास ते दीडशे वर्ष ते दीडशे वर्ष ते दोनशे वर्षाचा असं इतिहास सांगत आहोत पण आमचं हे जे इतिहास हा फक्त आमच्या लोकांच्या मर्यादितच राहिला गेला आमचा हा फक्त कुठल्या सेंट्रल गवर्नमेंटचा कायद्या कायद्यामध्ये आला नाही किंवा त्याच्या दप्तरमध्ये आला नाही स्टेट गव्हर्मेंटच्या कुठल्याही दप्तरमध्ये आलेला नाही त्यामुळं आम्हाला कुठेही सरकारच्या कुठल्याही योजना असतील काहीही असतील ते हे कुठेही आम्हाला लागू होत नाही त्याच्यासाठी गेल्या तीन चार वर्षापासून नॅशनल गोल्डन सिल्वर रिफायन्सच्या माध्यमातून दिल्लीला बरेच वेळाला नितीन गडकरी साहेबांची भेट घेतली आम्ही त्याच्यानंतर ज्या वेळेला आपले म्हणजे नारायण राणे साहेब एम एसीएन ला मंत्री होते त्यावेळेला त्यांची भेट घेतली त्याच्यानंतर अमित शहाबा साहेबांची पण भेट घेतली त्यांना बऱ्यापैकी म्हणजे आम्ही किती स्किल्ड लोक आहोत आणि भारतभर स्किल्ड लोक असणारे लोकांचं की लोका जा, जर कॉर्पोरेटरी बिझनेसच्या अंडरमध्ये जर हा सगळा बिझनेस गेला तर आमची जवळजवळ जोर एक लाख दुकान आणि एक लाख दुकानापासून जवळजवळ दहा लाख लोक जगतात हे सगळे पूर्ण ह्याच्यावर येतील रस्त्यावर येतील अशा पद्धतीची त्यांच्याकडे आम्ही मागणी केलेली होती आता कसं झालं साहेब आम्हाला जेव्हा लघु उद्योग आम्ही मागितला तेवढा लघु उद्योग द्यायला सुद्धा आम्हीच आपल्या गडकरी साहेब आणि किंवा नारायण राणे साहेबांनी सांगितले की ठीक आहे तुम्हाला द्यायच पाहिजे असं तर देतो पण त्याचं कारण कसं होतंय लघु उद्योग म्हणलाय की मग तो जिथं जिथं लघु उद्योग चालतो जिथं जिथे एमआयडीसी चालतात त्या भागात जावं लागतं त्या मागे जर आम्ही गेलो तर मग आम्हाला ते सोन्याचा बिझनेस असा आहे की जिथं जिथे सोन्याचा व्यापार चालतो की जिथं जिथे जो जोडली बिझनेस आहे त्याच ठिकाणी हा धंदा चालू शकतो जर एम आय डी गेलो तर आमचा तो धंदा जाणार नाही तिकडं त्याच्यासाठी आमची अशी मूळ मागणी आहे ज्या पद्धतीनं सोनार्याच्या जातीचा धंदा आहे तो घरी बसून स्वतःचा धंदा करू शकतो बाकीच्या इथे जसं बाबा धंदा आहे तर आपापल्या घरी बसून करणार जातीचा धंदा असावा आणि जातीच्या फायदे मिळतात ते पूर्ण आमच्या गलाई बंधवांना मिळावं ह्याच्यासाठी आमच्या सरकारकडे हे मुख्य मागणं असं राहणार आहे की बाबा आम्हाला जो जातीचा धंदा आहे ज्या बऱ्याचशा जाती जा इतर प्रमाणे त्यांच्या जातीचा धंदा करतात तसं आम्हाला जातीमध्ये त्या मिळवून घ्यावं हो। असा आमचा प्रयत्न आहे की सगळ्यासाठी मग काही मिनिस्टरकडे जावं लागलं सरकारमध्ये भांडावं लागलं सरकारकडे जावं लागलं तर हे सगळ्या गोष्टी करणार आहे त्याच्यानंतर कसं होतंय आज पूर्णपणे भारतभर असणारा बिझनेस हा सगळा सोने चांदीचा बिझनेस कार्पोरेटेड बिझनेस जास्त अंडरमध्ये गेला आणि त्यामुळं रिफायनरीचं सुद्धा पुन्हा नंतर चालू झाले रिफायनरी चालू झाल्यानंतर त्यांनी काय केलं एक आमच्यावरती गलाय बांधावर इतकं मोठं संकट आणलं त्याने की बाबा तुम्ही जर त्यांनी असं दाखवून दिले की हा बाहेरभर असणारा गळाईचा व्यवसाय हे छोटे मोठे काम आहे ते काय मोठे काम करू शकत नाही ते लहान कामाच्या पद्धतीने काम करतात हे सगळं काम कॉर्पोरेट जोडलं कॉर्पोरेटच्या रिफ्रॅक्टरीत झालं पाहिजे ह्या पद्धतीने त्यांनी सरकारकडे मागणी केली आणि ही मोठी असल्यामुळे सरकारच्या बऱ्याचशा गोष्टीकडे त्यांच्या बऱ्याचशा गोष्टी मान्य होत गेल्या ह्या गोष्टी जवळला आम्हाला कळल्या बाबा हे असं असं होत चाललंय त्यावेळेला आमच्या नॅशनल माध्यमातून मग पहिल्यांदा सुरेश प्रभूची भेट घेतली सुरेश प्रभू ची भेट घेतल्यानंतर त्यांचं पूर्ण मानण त्यांना सांगितलं की आम्ही इतके लोक आहोत इतके लोक हो करता। त्याच्या करतात मग त्याच्यानंतर आमचा गोल्ड काउन्सिल मध्ये आमचा एक माणूस त्याने घ्यायला लावला त्याच्याबरोबर आमचे संजय काका होते हे होते त्यांच्या माध्यमातून आम्ही सुरेश प्रभू कडे पोहोचलो त्याच्यानंतर मग दुसरी मीटिंग ज्या वेळेला झाली का नाही नारायण रायणींच्या बरोबर त्यावेळेला नारायण रायणी सुद्धा म्हटले बाबा आम्ही सुद्धा तसा प्रयत्न करतो आणि त्यांनी माझ्याकडून एक ज़गर पत्र लिहून घेतलं होतं की तुम्हाला जे जे पाहिजे त्या त्या पद्धतीने तुम्हाला आम्ही सामील करून घेतलं होतं ते सामील झाल्यानंतर कसं झालं ज्या वेळेला हा कायद्याचा मसुदा तयार केला जातो त्या मसुद्यामध्ये आमचं ते मांडणं त्यांनी त्यांनी ती योग्य म्हणजे आपण कसं म्हणलं होतं गलाई हा आमच्या शब्दाला काय होत होतं गलाई हा शब्द मिळावा आणि गलाई अशी एक आमची जात अशा पद्धतीने ती न्यायालयाला दिलेलं होतं पण ती त्या संसदेत ते मंजूर झालं नाही त्यांचे पी वगैरे माझी चर्चा झाली त्यानंतर ते म्हणले आपल्याला हो बघायला पुढच्या नंतर आता आमच्याकडे अशी मागणी आहे आमच्याकडे एक खासदार आता सांगली जिल्ह्याचे आमच्या आहेत त्यांच्याबरोबर आणखी चार पाच खासदारांना आम्ही मिळवून आम्हाला तो मसुदा तयार करून आमची जी मागणी संसदेत मांडून घेऊन ती मान्य करायसाठी आम्ही सगळं नॅशनल प्रयत्न करत आहे आणि प्रत्येक तालुक्या ठिकाणी प्रत्येक जिल्ह्या ठिकाणी प्रत्येक राज्याच्या ठिकाणी जे हलय बांधव असेल तो ज्या ठिकाणी काम करतो त्याच ठिकाणी राहावा त्याच ठिकाणी त्याचं वैभव चालावं त्या ठिकाणी शिक्षण वगैरे होते ते राहावं एवढ्यासाठी पूर्णपणे आमचं असोसिएशन प्रयत्न करत आहे आणि त्याच्या मागे हा मेळावा घेण्याचा एकमेव उद्देश पूर्ण असताना सगळ्या लोकांना कळावं येते की पुढच्या ह्याच्यामध्ये आपल्याला किती अडचणी येऊ शकतात त्या आम्ही सगळ्याच्या पुढे इथं मांडणार आहे याच्यासाठी ह्या सगळ्यात मोठा बांधवाचा मोळावा घेऊन आम्ही सगळ्या पूर्ण गळाईबांधवांना हे सगळी पूर्ण माहिती देऊन आपल्यासाठी येणाऱ्या अडचणीपासून कसं दूर करता येईल हा आमचा एक मानस आहे त्या मानसप्रमाणे आम्ही हा मेळावा घेत आहोत आणि पूर्णपणे तुमच्या माध्यमातून मीडियाच्या माध्यमातून असूल पत्रकार संघटनेचे लोक इथे जमले होते त्यांना मी धन्यवाद देऊन तुम्ही जास्तीत जास्त व्हायरल बाईट असलेल्या गलाई बांधवांना कसं पोहोचू शकता कसं जाऊ शकता तेवढं करावं धन्यवाद नमस्कार त्याला तोंड देण्यासाठी हा असूल निर्माण केलं आणि आपण त्यात बऱ्यापैकी यशस्वी आलं जसं कार्याध्यक्षांनी आदेशाने सांगितलं की आम्हाला मंत्र्यांना आम्ही भेटलो आणि ती लघुदर्जा मिळवून भेटला तर ते बोलणी करण्यासाठी एक कमिटी निर्माण केली गवर्नमेंटनं आणि त्यांचं नाव ठेवत नॅशनल जेम्स डोमेस्टिक समिती सी तर त्याच्यामध्ये आपण आग्रह करून दोन सदस्यांना त्यात आपल्याला त्यात घ्यायला लावलं आणि ते दोन सदस्य म्हणजे कैलास प्रताप शेठ साळंके यांचे चिरंजीव देशा साळुंके आणि हॉलमार्किंग सेंटरचे अध्यक्ष उदय शिंदे या दोघांनी तेथे लागले आणि तिने ती दोन लोक आपले जीवाचं रान करून आपल्या गला हिताच्या प्रश्न मार्ग देण्यासाठी जीवाचं रान करून तिने तिथं लढत आहे आणि बऱ्यापैकी यशस्वी आलेलं आहे आता विठ्याला जो आपला भव्य मेळावा वलाय बांधवला घेण्याचा हेतू असा आहे की गलाय बांधव हा विठ्याचे सदन नाही बरे बरे दुष्काळ चालू गावं वगैरे ते सदन नाही आणि विठा हे हप आहे हा तो म्हणजे गलावे बाधू प्रत्येक जण हा म्हणतो की माझी मातृभूमी मायभूमी ही वेत आहे म्हणून विठ्याच्या कनेक्शन मध्ये लग्नासाठी ह्या महिन्यात कार्यक्रमासाठी लोक येतात त्या निमित्तानं ह्या लोकांना मेळाव्याशी मेळाव्याला येता यावं दुसरी गोष्ट तिथं गला व्यवसाय संलग्न त्यांचं संलग्न हवामान अशा मशिनरीचं प्रदर्शन मानण्यात येणार आहे ज्वेलर्स प्रदर्शन मानण्यात आहे ते बी त्यांना बघता यावं यासाठी विटा हे ठिकाण निवडलं आणि या विटा ठिकाणी जय माता मंगल कार्यालय सांगली रोडला तिथं आहे ते एकोणतीस मे दोन हजार पंचवीस ते तीस मे दोन हजार पंचवीस दोन दिवस आपण संपूर्ण आयोजित केलेला आहे त्या कार्यक्रमासाठी मी आमच्या असोसिएशन वतीनं भारतात संपूर्ण विखरला गाण्यापासून असं आवाहन करतो की तुम्ही बहुसंख्येने इथं हजर राहावं हो। आणि आपली एक लोकसंख्या आपली एक संख्या तिथं दाखवून द्यावी सरकारला ही विनंती करतो आणि तुम्हाला जाहीर आवाहन करतो असोष आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी स्टार न्यूज मराठी यूट्यूब चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा